हे हॅलो गाईज, कशा आहात?
हे हॅलो गाईज, कसे आहात?
खूप मजेतच असाल. तर आज आम्ही चाललोय कोकणात. तर अं, कोकणात कशासाठी चाललोय तर मामाची पूजा आहे घराची, त्यांनी घर बांधलंय आणि आम्ही पूर्ण फॅमिली आहे, प्लस भरपूर जणी आमच्या घरातले म्हणजे जे काय आहे सगळेजण येणार आहोत आणि एन्जॉय करणार आहे.
खूप सारा एन्जॉय करणार आहे आता आम्ही.
भरपूर काय काय खाणार आहे आम्ही, खाणार अजून काय काय वाटेत काही महिना भेटतात ते पण खाणार आहे. तर अं, अजून म्हणजे खूप एक्सायटेड आहे की जायला कोकणात. जायची इच्छा होती खूप दिवस झाले. आणि त्यानंतर आम्ही बीचवर सुद्धा जाणार आहोत. बीचवर पण गेल्यानंतर मी आम्ही काय काय एन्जॉय करणार आहे ते पण नक्कीच तुम्हाला त्या व्लॉग मध्ये पूर्ण काही पाहायला भेटेल. तर शेवटपर्यंत व्लॉग पहा.
तर चला गाईज, खरंच उशीर झाला, ऑलरेडी लय उशीर झाला. आम्हाला निघायचं होतं तीनला, तर पाच इथंच वाजले. तिचे मम्मी पप्पा लेट आले कामावरून. तर आता निघतोय. सगळी तयारी तर झाली, सगळे बॅग वगैरे भरले, मी तुम्हाला दाखवतो. चला थांबा. बॅग वगैरे असे मस्त तयार झालेले आहेत. अवनी आरू सुद्धा तयार झालेले आहेत. पण यांचं काय आहे, आता अवनी झोपायचा टाइम झालाय, त्यामुळे आता ती गाडीत बसल्या बसल्या झोपणार आहे. तर आता आम्ही निघणार आहे आणि आमचं घर दोन दिवस सून राहणार आहे, एकदम शांत राहणार आहे, कारण काहीच कलबल नाही. तर अं, चला गाईज, आता आम्ही निघतोय. तर भेटूया नक्कीच. कोण कोकणात भेटले की त्यांचा पण कॅचअप घेऊया. तर गाईज, चला पूर्ण ब्लॉग बघा.
बाय.
तर निघता निघता आम्हाला खूप लेट झाला होता, त्यामुळं ब्लॉग पण काढायला जास्त जमलं नाही ट्रॅव्हलिंगचा. तर आणि जास्त त्याचं काय वाटलं पण नाही, त्यामुळं आम्ही फक्त थोडंसं पार्ट काढलेत. आम्ही ज्यावेळेस महाबळेश्वरला पोचलो होतो तर तिकडचे सीन म्हणलं रात्रीचे कसे दिसतात, त्यामुळं आम्ही संध्याकाळची थोडीशी थोडंसं पार्ट घेतलेत. तर हे महाबळेश्वरचं आहे सगळं. आम्ही संध्याकाळी महाबळेश्वरला पोचलो होतो, थोडंसं थांबलो आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी गेल्यानंतरच व्हिडिओ काढले, असं झालं.
कोण मार खाणार आहे?
काढ हे टी शर्ट पण काढ.
राहू दे की टी शर्ट ना काय नाही लागत.
वल्ल झालंय.
Good morning guys, good morning. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही आलोय फिरायला. फिरायला पण हे गाव एवढं सुंदर आहे ना, यांनी मला झोपूनच दिलं नाही, खरं सांगतो. आम्ही जिथं राहतोय म्हणजे हिच्या आत्याच्या गावाला आलोय आपण, म्हणजे दीक्षाच्याच गावाला आलोय, पण पहिले तिच्या आत्याच्या गावाला आलोय कारण की आम्हाला देवाला जायचं आहे. तर आम्ही दोन वाजेपर्यंत रात्री गप्पा मारत बसलो. ती नव्हती, यश होता आणि काय नाव म्हटलं,
यश.
यश आणि कीर्ती.
कीर्ती.
कीर्ती हिच्या आत्याची मुलं आणि मुलगी आहे दोघं.
पोरं.
मस्त आम्ही रात्रभर गप्पा मारत बसलो होतो दोन वाजेपर्यंत. दोनच्या नंतर आम्ही यश आणि मी बाहेरच झोपलो कॉटवरती. तर कॉटचं सीन दाखवत, म्हणजे खाटावरचं सीन दाखवतो तुम्हाला. त्यांनी काय केलंय, तिथे एक बल लावलाय खाटावरच्या इथं, म्हणजे असं आंब्याचं झाड आहे असं मस्त, आणि तिथे एक खाट टाकली खाटावरती आणि तिथं पंखा लावलाय. एवढी गार हवा येत होती तिथं. यांना म्हटलं मी आतमध्ये काय झोपा येणार नाही, यश आणि आम्ही बाहेरच झोपतो. आम्ही दोन वाजल्यापासून तिथं झोपलो आणि पहाटे आम्ही पाचला उठलो. एवढं भारी गाव आहे की झोपूनच दिलं नाही. खूप सुंदर हवा आहे खरंच.
ज्यांचं कुणाचं आहे नाही कोकण गाव, म्हणजे भरपूर जणांचं आहे. खरंच तुमचं गाव लय सुंदर आहे, लय सुंदर आहे. भविष्यात जर मला म्हणजे मी आरुष अवनी ज्या टायमाला कमवतील ना भरपूर काही म्हणजे कमवायच्या लायकी राहतील, मी म्हातारा होईल, जर मला सजेस्ट करायचं असेल मला कोणत्या गावात येऊन राहायचं आहे तर मी कोकण सजेस्ट करेल. खरंच खूप सुंदर गाव आहे आणि मी बघितलं आहे इकडचे लोक भरपूर वर्ष जगतात. काय का तर इथलं वातावरण, इथं ना झिरो साईड इफेक्ट आहे. मी ज्या गावात आत्ता आलो आहे तिथं लास्ट स्टेशन आहे, म्हणजे लास्ट बस तिथं येऊन थांबते आणि दुसरीकडं कुठं जातच नाही, इथनं डायरेक्ट बाहेरच जाते, दुसरीकडे जात नाही. असे भरपूर गाव आहे त्या साईडला जिथं बस येते तिथनं लास्ट स्टॉप आहे. आणि मी सजेस्ट करेल म्हणजे आरुष अवनी ज्या टायमाला कमवतील, ज्या टायमाला मी म्हातारा होईल, मला जर कुठं राहायचं असेल तर नक्कीच मी कोकणात येऊन राहील. खरंच खूप सुंदर गाव आहे, खरंच एक नंबर गाव. ज्यांचं कुणाचं गाव आहे, गाव बिलकुल सोडून जाऊ नका. गावाला हर वर्षी येत जावा. गणपती आणि होळी लय जोरात होती इथं. मा मी मिस केलं आहे ॲक्च्युली. मी गेल्या वर्षीच येणार होतो होळीला, ही चल पण म्हणत होती, पण काही कारणानुसार राहून गेलं आमचं यायचं. पण गणपती आणि त्यांनी सांगतानाच असं एवढं आतुरत वाटत होतं सांगताना. मी ब्लॉग घेणार होतो पण माझ्या फोनला चार्जिंग नव्हती, चार्जिंगला लावला होता. सांगतानाच एवढं भारी वाटत होतं. यांच्या गावचं होळीला ह्या गावात कार्यक्रम ठेवला होता म्हणजे, आणि हिच्या आत्याच्या घरीच ठेवला होता दारातच. तर आत्या ते सांगत होते कौतुक त्यांचं, म्हणजे भरपूर काही त्यांनी देवासाठी केलं, देव आला म्हणून. त्यांचं त्यांची फॅमिली पण भरपूर मोठी आहे. तर त्यांनी त्या टायमाला कार्यक्रमात मी दोन एक लाख रुपये उडवले. एवढं जोरात देवाचा कार्यक्रम केला त्यांनी. खरंच खूप छान आहे. आणि मी सांगतो, ही जी आजी सॉरी हिची मम्मी पहिली, म्हणजे मी आरुष आरुष अवनी, मग दीक्षा, मग तिची मम्मी, मग तिच्या मम्मीची मम्मी आणि मग तिची मम्मी म्हणजे पणजी, म्हणजे माझी माझी सासू पणजी. ते त्यांची आत्ता डेट झाली, प महिना पंधरा दिवस झाले त्यांची डेट झाली. एवढे वर्ष जगले ते. आता हिची आजी पण नाही नाही म्हटलं ना माझ्या हिशोबात तरी पण ऐंशी पंच्याऐंशी नव्वद कुठं नाही गेली. तुम्ही बघितलं असेल, मी भरपूर वेळा ब्लॉगमध्ये घेतलं आहे तिच्या आजीला. तर तिची आजी आत्ता वारली, दहा एक महिना झाला, एक महिना झाला वारून. पण त्यांचं वय एकशे सात वय होतं त्यांचं. ती हो ती आहे पण तुम्ही ब्लॉग बघितले नसतील ना तर ह्या ब्लॉगच्या पुढं त्याच्या आजीचा पण ब्लॉग टाकल.
फक्त त्यांना ऐकायचा प्रॉब्लेम आला होता आणि दिसायचा प्रॉब्लेम आला होता. बाकी एक नंबर होत्या आजी. अशा अशा चालत होत्या, एक एक दोन दोन भाकरी खात होत्या आजी. आणि आजी एक नंबर होत्या. भेटल्या की पहिले गालाची पप्पी घ्यायच्या. आणि या कोकणातली खरंच सवय, पहिल्यांदा गावावरनं किती दिवसानंतर येऊ द्या, काही येऊ द्या, गळेभेट करतात आणि गालाची पप्पी घेतात. एक नंबर संस्कृती आहे इकडची. आणि मी खरंच सजेस्ट करेल बरं का, मी येऊन ह्या गावात ज्या टायमाला आरू श्रावणी चांगले कमवतील, मला वाटेल की हा आता मी सिटीत नाही राहायचं कामच आहे, तर मी नक्कीच इकडे येऊन मी मस्त माझं छोटंसं घर बांधल आणि मी इथे राहील. खरंच गाईज, तुमचं गाव ज्यांचं कुणाचं आहे कोकण गाव, एक नंबर गाव आहे खरंच. मी तुम्हाला सीन दाखवतो, एक मिनटं थांबा. हे वातावरण आहे इकडचं आत्ताचं. आणि मी आणि यश आहे ना पाच साडेपाचला उठलोय आणि आम्ही असंच फिरत फिरत तिथं जागेवरती बसून आम्हाला करमत नव्हतं, म्हणून आम्ही सहा सहा वाजता आम्ही इथं फिरत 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 येऊन आम्ही असं एक हे नदी वाटतं, ही या नदीतनं पाणी वाहतं, ही सुकली आहे. ह्या नदीच्या ठिकाणी आम्ही येऊन बसलोय मस्त. इथं कोणाचं तरी घराचं काम चालू आहे का काय चालू आहे आम्हाला माहिती नाही. मस्त आमच्या समोरनं लोक पण गेले गाया वगैरे घेऊन. हा हा सीन आहे. उमराच्या झाडाखाली बसलोय सकाळ सकाळ. तर आता आम्ही तिकडनं उठून निघलोय मस्त हवा बिवा खाऊन मस्त. आता इथे घरापाशी आलो, मी तुम्हाला दाखवतो. एक विहीर आहे छोटीशी, पण याच्यात पाणी नाही सध्या, पाण्याचा दुष्काळ चालू आहे. पण पावसाळ्यात ही फुल भरत असेल आणि हा हिरवागार सगळा सीन दिसत असेल सगळा, माहिती आहे का तुम्हाला. आणि ही गाडी लागली आमची आणि हे घर आहे. हे अशी गाडी लागली होती, हे घर आहे. आणि आम्ही इथं झोपलो होतो रात्री दोघं या खाटवर. आणि हा बल होता सोबतीला, हा पंखा होता आणि गार झोप आली एकदम मस्त. आणि हा वाडा आहे मस्त असा. मस्तपैकी पप्पा उठलेत, गुड मॉर्निंग. ही पण उठली. ही ना रोज घरी बारा एक दोन वाजता उठते, बारा एकला अकरा बारा वाजता. तरी बघा किती वाजता उठली, सात वाजता उठली. का गं उठली तू?
का उठले ना?
का उठली? हा
कुठं जायचं आपल्याला?
कुठं जायचं तिला आता? झाडा चढायच्या आंब्याच्या आहे ना. घरी रोज ही अकरा बारा वाजता उठते, खरं सांगतो मी तुम्हाला. आणि आज ही बघा किती वाजता उठली, किती वाजता.
तर आम्ही चाललोय आमच्या कुलदेवीच्या दर्शनाला. तर असं जंगलात आम्ही चालत चाललोय.
कच्चे करवंद, कच्चे करवंद हे बघ.
करवंदाचे झाड आहेत, म्हणजे काळी मैना.
काळी मैना. चला आपण पुढे या, येताना काढू.
काळी मैन्याचे झाड आहेत पण पिकले नाहीये.
चल आता बाबाला
तिथं भरपूर सारे झाड आहेत, भरपूर सारे, खूप सारे झाड आहेत करवंदाचे, म्हणजे काळी मैन्याचे झाड आहेत. पिकले थोडे थोडे, जास्त नाही पिकले. हे असे झाड आहेत, भरपूर झाड आहेत तिथं. जिथे बघल तिथं तेच झाड आहेत. इकडे खूप असतं असं भरपूर काही खायला आणि मजा येते उन्हाळ्यात.
इथनंच आहे मला.
काय वाटायचं येतच नाही. वर मारावाला पाहिजे तशी
<laughs> तर लय दम लागलाय कारण की
लय जमलं बाबा.
हम्म.
सकाळचे लय किती वाजलेत?
डोंगरावरती चढून चढून.
नऊ.
नऊ वाजले.
नाही, नऊ नाही वाजले,
किती वाजले?
वाजले की.
पावणे नऊ झालेत.
पावणे नऊ.
हां.
असलं ऊन पडलंय, एक नंबर कवळं ऊन.
ती वरती आपली जागा आहे मला.
हे काजूचं झाड आहे,
हे तिकडे नको पायात घुसल काहीतरी आमच्या इकडे.
हम्म, सगळी ही काजूचीच झाड आहेत मला.
हे सगळी काजूची झाड आहेत.
हां.
ते बघ, ते बघ, ते आले. उनकुलो
हम्म.
आम्ही चप्पल उगाच आणली.
भारी मंदिर आहे का या.
तर आता मंदिरापाशी पोहोचलोय आम्ही.
नवलाई कुंभलदाईचं मंदिर,
नवलाई कुंभलदाई देवी
महालक्ष्मी.
हे उचलून घेतो सर, बाबांकडे होते.
महालक्ष्मी. चला आता तुम्हाला मंदिरातून दाखवते आतून कसं दिसते. आम्ही पण फर्स्ट टाइम आलोय. तर मंदिराचं काम चालू आहे वाटतं. तर मंदिराचं काम चालू आहे वाटतं.
अरे वा, किती मस्त देव. बुद्धी दे, शक्ती दे बाळाला माझ्या. टंग टंग.
थांब ना बाय.
जय करा जा.
म्हणलं वटीचा हात हे करायचं ना. हे
हा मस्त हिरवगार झाडं बिडं आहेत मस्त.
एक नारळ आणि नारियल
पाय पडावणी आरुष
हळदी कुंकू कुठे आहे बाप्पा?
तेवढं त्या पिशवीत त्या पिशवीत आहे. आणि तुम्हाला काय मागायचं ते मागा, ती देवी तुमच्या मागं उभी आहे.
नीट.
हां, देतो हा बेटा.
देवबाप्पाची पेटी.
ते काय?
हे तर काय करायचे पैसे आरुष?
पेटी.
बेटा हे ना ही शेळी
देवपूजा चांगली केली इकडं.
तिकडच्या मंदिरात आणले आणि हे हार पण आणि पाया पडून.
लाव सगळ्या वाती.
हा, मधल्या हे घे वाती. बेटा हे घे. दोन दोन
थांब थांब, सगळेजण जाऊ यश. थांबा, सगळेजण जाऊ. सब जन जाएंगे, दो मिनट रुको. कुंकू कुंकू हे
हे तिकडे जाऊन का पाय पडा, पाय पडा, पाय पडा बाप्पा. पाय नाही द्यायचं, सॉरी आहे ना. या. हा, इथंच पाय पडा बाप्पा.
मंदिराचं काम चालू आहे वाटतं आणि मंदिरात कोणच नव्हतं, फक्त आम्हीच एवढे लोक होतो जेवढे गेलेले होते तेवढं. पण खरंच देव खूप बघायला असं एकदम भारी वाटत होतं देवाला. आणि असं डोंगराच्या मध्ये एक नंबर फिलिंग येत होती कडक, मस्त वाटत होतं एकदम.
दर्शन वगैरे झालंय मस्त. काजू बघतोय.
हा सावनी ही ही हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज एकदा आहे का बोल ना, झोप आली तुला, बोल हॅलो गाईज बोल एकदा जोरात.
हॅलो हॅलो काय
बाबांना बोलून दाखव ना, बाबांना बोलून दाखव. बोलतात काजू काजू.
हे बघा ही काळी मैना,
आवनील दे, आवनील दे, आवनील दे, आवनील द्या काळी मैना.
काळी मैना दाखवते मी तुम्हाला आता, मी खाते.
काय काय गोड असतं काजू आहे, लय लहान आहे, छोटा आहे वाला.
काजू काजू हे बघा बघ काजू, हे काय काजू
हम्म काजू.
भले त्याला. हा ती बी.
एवढा असं पिकतो ते खालचं भाजून बी आहे ना.
हा हा बी आलेत की डबल आलाय का?
हे बघा इथं पण काजू
देऊ का तुम्हाला? आवनी तुला देऊ करवंद?
नाही, नका नका, त्याचे डाग डेंजर येतात.
आणि ते त्याचे
याला लय आल्यात काजू, हे बघ.
हा हा इथं मोठा आहे त्या बियांची.
ह्याचे ह्याचे भाजी पण होते ताजे.
हा याची भाजीच खाऊ घातली होती
हा लय भारी भाजी.
खाल्ले का यांनी?
ना, खाल्ली ना भाई म्हणे, तुझ्या आजीन चारली ना मला.
आंबट आहे त्याला, नका त्या.
आंबट आहे, आंबट आहे आवनी.
हा हा हिला काय
वर आहे झाडावर, झाडावर.
पप्पा क बघा, पप्पा क बघा, पप्पा क बघा, पप्पा क बघा.
चढावर असं खालचं उतरणार घेऊ व्हिडिओला स्ट्राईक लागत.
हा
हॅलो गाईज कर आता, हॅलो गाईज कर
ही नदी वाटत, ही नदी
करा करा, असं करा.
आता, हॅलो गाईज कर एकदा.
हा करा पप्पाला.
बोल झाडावर चढले, हॅलो गाईज बोल.
हा
बाबांना बोलून दाखव ना, मी झाडावर चढले, मी आता आंबे काढणार आहे, मी आंबे काढून दाखवतो तुम्हाला.
आंबे काढणार आहे.
बोल मी आंबे खाऊन दाखवते. या विहिरीचं पाणी येते का घरी?
हा
अच्छा पाणी आटलंय, पण पाणी आल्यावर मला वाटतं त्या विहिरीच्या वरनं पाणी जात असेल.
मग जात ना त्या ती परत माती जाऊन भरून जाते, मग परत दिवाळी झाल्यावर हे करतात.
हा
आता ह्या वाटेने खाली.
कोण पडणार, कुठं पडणार?
होय, फणस कुठं आहे बघा, कुठं आलाय झाडाला आणायचा. हा कुठे आहे फणस?
हा
हा आहे का?
न्यायचा अवनी, न्यायचा न्यायचं का?
हा हम्म.
होय रे, न्यायचं घरी. कोण पडलं म्हणली तू?
दादा पडला असता म्हणते. दादा तू पडशील ना, पोरगीला ऊन लागते. सावलीला बाबा.
तुला कुठं जायचं? तुला
पुढे बाबाच्या गावाला जायचं ना.
कुठं जायचं?
गाव
कुणाच्या बाबाच्या गावाला जायचे का? उशीर झाला का मग तुला? बरं बरं जाऊ पटकन, गाडी फास्ट पळू. वा
उडत नको
वड वड
पप्पाला बघ, पप्पाकडे बघ,
नको चिकुडतो.
काढ दे तू, काढ तू काढ तू काढ काढ तो.
काढ ना, पकडा की आता, पकडा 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 त्याला, पकडा. वडा वडा जोरात,
वड वड जोरात वड, लटक त्याला लटक.
वडा वडा, नाही तुटत.
असं फिरव, असं फिरव, असं त्याला गोल गोल. हा असं फिरव फिरव गोल गोल फिरव.
हा हा वडा आता, वडा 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 वडा, घ्या तुला त्याला घ्या.
वड जोरात. डोळ्यात झाला. हा बरोबर ठीक.
चल हा बोल, हा का, हा वर वर बघा, वर बघा, पकडा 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 पकडा. हा हा
हॅलो करतो यश आणि दीदी कीर्ती.
तर त्या गावातनं निघलो होतो तर पुढच्या गावामध्ये हिच्या सख्या मामाचं घर आहे. जे बघताय तिच्या सख्या मामाचं घर आहे, दीक्षाच्या मामाचं. आणि हे तिच्या दुसऱ्या मामाने बांधलेलं आहे. इथं चालू आहे त्याचं काम. सुधाकरनी हे सुधाकर मामाने हे बांधलेलं आहे आणि हे दुर्याबाईच्या पप्पानी बांधलेलं आहे. हे आता हे बंगलो टाईप दिसतंय ते. आता आम्ही दुसऱ्या गावात चाललो आणि दुसऱ्या गावात हे आता पोहोचलो आम्ही. त्या पूजा ज्या घरी पूजा आहे गणेश मामांच्या घरी, त्या घरी पोहोचलेलो आहे. तर हे असा वाडा टाईपमध्ये त्यांनी बांधलं आहे. हे दिनेश मामा आहे, गणेश मामाचे बारके भाऊ, आणि खूप धावपळ करत असतात हे. गावातले आर्किटेक्ट आहेत मोठेवाले, सगळे कामं करतात. कोणतं काम येत नाही असं या माणसाला असं नाही, सगळे कामं येतात त्यांना.
गणेश शेठ कुठे गेला?
फोटो काढतो तुमचा. लागले लागले.
हा व्हिडिओ घेतला घेताय.
चांगला घ्या आणि या मूर्त्यांचं पण घ्या आणि ब्लॉग मध्ये येऊ द्या काय.
ब्लॉग मध्ये टाकतोय.
हा बोललेलं नाही ना येणार?
येणार ना का नाही येणार?
काय पण.
हा तर
आई कुठे गेली? आई.
घेतलं त्यांना, घेतलं.
एवढ्या लवकर जेवून जावा. मग कोंबडा घेऊन जावा. हा?
कोंबडा.
कोंबडा घेऊन जावा.
तर आता मामा आमच्यासाठी फणस काढायसाठी झाडं उचडते ते. त्यांचं झाडं उचडणं खूप टोका टोकापर्यंत जातात. हर वर्षी मी बघतो यांना आमच्यासाठी फणस काढायला चढतात झाडावरती.
तिकडून जावं, तुम्ही काय घाबरता?
घाबरायचं कोणाला आहे तेव्हा?
हे तुझ्या डोक्यावर पडील, डोक्यावर पडील, डोक्यावर.
गणपतराव आलं कुठून?
चढतो का तू पण? तर इकडनं निघून आम्ही परत आता दुसऱ्या घरी जाणार आहे यांच्या आजीच्या. त्या आजीच्या घरी पोहोचलोय दुसऱ्यावाल्या. भाकरी करते का?
हम्म.
अय.
लागते कशाला दे साब्यात.
बनवते मी.
चल भाकरी बनव. खिलाव पिलाव. काय केलं अवनी? अय.
भाकरी करते.
काय भाकरी करते? हा का? कुणाला मला देते खायला भाकरी बनवून? बड्डे आहे का तुझा? अरे वा वा, छान बनवली की भाकरी. भाजून दे अगं, भाजून दे ना. होय.
चावल काय आरुष?
भाजून दे की.
आरुषचा मित्र.
ए तू चावले.
तो आरुषचा मित्र झाला.
आपलंच आहे का?
आता गाडी.
टेन्शन नाही.
साव्या बनव आता. तिकडची भाकरीवर लक्ष दे, नाही तर जायचं.
बरोबर.
यश पूर्ण डेंजरस आहे.
हा ना.
हा.
मुद्दाम केलंय, मुद्दाम केलंय. चपाती बनवायची केले तुला, पाणी कमी पडलं का त्याच्यात?
आता काय मग?
पीठ मळायला गेलं.
हा, हे बघ काय. हे तिथं पुसून घे, चमच दे तिला, तो चमच नको.
तर आजीच्या घरी जेवण करून आता आम्ही निघाले दापोली बीचवरती. तर बीचवरती आम्ही खूप सारा एन्जॉय करणार आहे. आता आम्ही पोहोचलोय दी बीचवरती. तर बीचचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये टाकल, कारण की हा भरपूर मोठा व्हिडिओ झाला.
तर गाईज, आपला दुसरा व्हिडिओ उद्यामध्ये येईल, उद्याच्या उद्या टाकेल मी, कारण की दोन्ही व्हिडिओ म्हणून भरपूर मोठा व्हिडिओ होत होता, फार एक तासाचा व्हिडिओ होत होता. तर त्यामुळे मी काय म्हटलं, गावाकडचा एक व्हिडिओ वेगळा करावा आणि बीचवरचा एक वेगळा करावा. तर तो पण ब्लॉग एक नंबर कडक झाला आहे, खूप एन्जॉय केला आम्ही, तुम्हाला बघण्यासारखं आहे. तर नक्कीच त्या पण ब्लॉगची वाट बघा, म्हणजे उद्याच टाकणार, जास्त लांब पण नाही, रेडी आहे, पण जास्त मोठा होता म्हणून मी आत्ता टाकतोय. नक्कीच आपण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि खरंच आम्ही खूप सारा एन्जॉय केला आणि खरंच कोकण एक नंबर गाव आहे.